असलेला एकमेव नमन लोककलेवरचा संस्कृतिक ग्रंथ नमन-कोकणची समृद्ध लोकसंस्कृती या ग्रंथाचं प्रकाशन आदरणीय पालकमंत्री Uday Samant साहेब यांच्या शुभ हस्ते आणि त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत आपण आज या ठिकाणी संपन्न करतोय. या लोककलेच्या इतिहासातील एक अजोड असा प्रसंग आज नोंद होतोय आणि या प्रसंगाचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. यानंतर हा कार्यक्रम ज्या संस्थेने आयोजित केलेला आहे त्या संस्थेचं
प्राध्यापक संतोषजी गोंडबरे यांनी लिहिलेल्या नमन या पुस्तकाच्या प्रकाशन सोहळ्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, त्याच्यामध्ये व्यासपीठावर उपस्थित असलेले ज्यांनी नमनासाठी एक संघटना स्थापन केली ते माझे मित्र पी टी कांबळे, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या डॉक्टर निधी पटवर्धन, अमोलजी पाले, सुनीलजी मेंढखळे, सचिनजी काळे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय मान्यवर, इंगवले साहेब, माझ्यासोबत आलेले बंडा शेठ, बाबू शेठ, नमनावर प्रेम करणारे सर्व कलाकार बंधू आणि भगिनी, सर्वप्रथम मी संतोषजी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो, कारण नमन-कोकणची समृद्ध लोकसंस्कृती या पुस्तकाचं प्रकाशन करण्याची संधी तुम्ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दिली. हे मी अतिशय जबाबदारीनं सांगतोय, कारण हे पुस्तक भविष्यामध्ये नमनातलं ऐतिहासिक सुवर्ण पान ठरणार आहे. हा जर आपण मुखपृष्ठावरचा फोटो बघितला असेल तर याच्यातच नमनाची कला सामावलेली आहे आणि म्हणून तुमच्या सगळ्यांच्या वतीनं संतोष गोंडबरे यांचं मी मनापासून कौतुक करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि तुम्ही हे जे धाडस केलंय त्याबद्दल तुमचा मित्र म्हणून तुम्हाला मनापासून मी दाद देखील देतो, कारण नमनाचा पाया हा कष्टकरी माणूस आहे आणि नमनाचा पाया कष्टकरी माणूस असल्यामुळं नमन ही संस्कृती कुणबी समाजातनं पुढे आली.
आणि कुणबी समाजाची ही परंपरा जी आहे, संस्कृती जी आहे, ही देशाला आदर्श देणारी परंपरा आहे. मगाशी सुनीलनं सांगितलं की 2 वाजता गवळण यायची, 5 वाजता रावण यायचा आणि 5:45 6 वाजता शेवटच्या बाहुल्या नाचून नमनाचा समारोप होतो. बाहुल्या नाचण्याशिवाय कधीही नमनाचा समारोप होत नाही. त्याच्यामुळे नुसता रावण गेला म्हणजे नमन संपत नाही. जोपर्यंत बाहुल्या नाचत नाही तोपर्यंत नमनाचा समारोप होत नाही. त्याच्यामुळे मी नमनावर पुस्तक लिहिलं नाही, पण नमन पहिल्या रांगेतनं शालेय जीवनामध्ये बघणारा प्रेक्षक एक नंबरचा कोण होतो तो Uday Samant. त्याच्यामुळे मी आव्हान देतो, बरोबर आहे, हा जो फोटो आहे ते आव्हान म्हणजे गमतीशीर आव्हान. त्याचा Uday Samant आला आणि आव्हान देऊन गेला, बघून घेतो उद्या त्याला ताबडतोब उद्या 8 दिवसात मोर्चा बिर्चा काढतील, तसं काही नाही. तर हा जो फोटो आहे, तुमच्यातले अनेक इथं मृदंग वाजवणारे असतात, तुमच्या एवढा चांगला नाही, पण तुमच्या तोडीस तोड नमनातला मृदंग Uday Samant वाजवतो. अनेकांचा राजकीय मृदंग मी वाजवतो, पण ही जी महाराष्ट्राची परंपरा आहे लोककलांची आणि त्याच्यात विशेषतः कोकणाची आहे, जाकडी आणि नमन ही आपली संस्कृती आहे. कदाचित नमनातले वग हे नंतर लिहिले गेले असतील, पण या नमनातलं रामायण असेल, महाभारत असेल, हे आपले ग्रंथ दाखवण्याचा प्रयत्न होतो. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं हिंदू संस्कृती जपण्याचं काम जर कोण करत असेल तर हे नमन करतं आणि माझा कुणबी समाज करतो, त्याबद्दल तुम्हाला मला धन्यवाद. आणि तुम्हाला मॉडर्न नमन जर बघायचं असेल तर सुनील आणि सचिन इथं व्यासपीठावर आहे, त्यांचं देखील कौतुक करतो. सचिनचं आडनाव काळे आहे आणि सुनीलचं आडनाव बेंडखळे आहे. मला फक्त तुम्हाला एकच विनंती करायची आहे की बेंडखळे आणि काळे आता नमन करायला लागलेले आहे, याची नोंद फक्त तुम्ही घ्या. नाही, मी स्पष्ट सांगतो, ते मी कमीपणानं कोणाच्या कमीपणानं कोणाकडे साहेब सांगत नाही. काळे ज्यावेळी नमनामध्ये उतरतात, बेंडखळे ज्यावेळी नमनामध्ये उतरतात, त्यावेळी त्या कलेमध्ये थोडी ताकद आहे की त्यांनी ओळखलेली आहे, पण तुम्ही ओळखली की नाही याचं आत्मचिंतन करा. मी अनेक वेळा सांगतो, कुणबी समाजातली मुलं BA झालेली आहेत, BCom झालेली आहे, इंजिनियर झालेली असतील, MBA झालेली असतील, भविष्यात आहे त्याच्यापेक्षा त्यांनी चांगलं शिकून मोठं व्हावं ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. पण बाबूशेठ बाब आणि बंड्या साळवी माझ्या गाडीतनं फिरत असतात, त्यांना विचारा मी कुठची गाडी आहे की पुष्पा बिष्पा काय ऐकत नाही, आपल्याला घेणं देणं पण नाही त्या पुष्पा बिष्पाची काय. आपण मृदुंगावर वाजणारी नमनातली गाडी आहे.
मृदुंगावर वाजणारी जाखडीची गाणी ऐकतो. कधीतरी मला जाखडीतलं गाणं म्हणायला सांगितलं, आवाजाचा विषय सोडून द्या, किती लोक ऐकतील मला माहित नाही, पण जाखडीचं गाणं मी चांगल्या पद्धतीनं कुणी म्हटलंय, रामचंद्र घाणेकरनं म्हटलंय की आमच्या चंद्रकांत बोताडनं म्हटलंय, हे चांगल्या पद्धतीनं आवाजावर सांगतो. त्याच्यामुळे या परंपरा आपण टिकवल्या पाहिजे. आपली परंपरा जर टिकली नाही तर भविष्यामध्ये आपण आपल्या अडचणीमध्ये येऊ शकतो. हे कदाचित या पुस्तकामध्ये देखील लिहिलेलं आहे, मी वाचलं नाही पण हे वाचून मी तुम्हाला याचा अभिप्राय पाठवणार आहे. आम्ही देखील ग्रामीण भागातलं लहानाचे मोठे झालो, आमच्या आजूबाजूला देखील नमन करणारे होते. आपण रामभाऊ गराटेंना ओळखत असाल. आजही मी तुम्हाला त्यांच्यातली एक कला सांगतो, राजकीय नाही, त्यांच्यातली नमनातली कला. ते 10 वाजता जर पडद्याच्या मागे नमन म्हणायला उभे राहिले, त्यांच्या हातामध्ये वही नसायची, अख्खा नमन ते स्वतः म्हणायचे आणि समोर फक्त कलाकार तोंड हलवायचे. एवढी ताकद तुमच्यामध्ये आपण तुम्ही कधीच ओळखली नाही. अनेक युवा पिढीला असं वाटतं की नमन करणं म्हणजे कमीपणाचं काम आहे. मग असे आरती साहेब सांगत होते परदेशात ते निघालेले आहेत. आरती साहेब एक चांगला आहे, तुम्ही विमानानं निघाला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला खड्डे बिड्डे काय मिळणार नाही, बरोबर की नाही? कारण तिथं खड्डे दिसल्यानंतर तिथं पण माझ्या नावानं आंदोलन केलं असतं. विमानात काय ते खड्डे बिड्डे मी पाडत नाही, तर विमाने हवेतनं जातोय. पण तुम्ही कधी जाणार ते मला सांगा, तुम्ही कधी जाणार ते सांगा. त्या परदेशामध्ये सगळ्या सुखसोयी करून त्या नमनाला राजाश्रय देण्याची जबाबदारी आज मी स्वीकारतो. आपण फक्त राजकारण नको करूया आणि आपल्या तर नको नको करूया. मी अनेक नमन मंडळांना सांगतो, एखाद्या नमन मंडळानं जर सिंथेसायझर घेतला तर तू बाबा पॅड घे, पण त्यानं सिंथेसायझर का घेतला पण त्याच्या मागे हात धुवून लागू नको. आपण जर जाखडी बघितली, जाखडी किती अत्याधुनिक झालेली आहे, जाखडीमध्ये लाईट किती अत्याधुनिक झालेली आहे, नमनामध्ये लाईट किती अत्याधुनिक झालेली आहे. मला तर असं वाटायला लागलेलं आहे की ज्यावेळी मी अखिल भारतीय नाट्य परिषदेचा विश्वस्त म्हणून काम करतो तर खेळ आणि नाटक याच्यामध्ये फरकच काही राहिलेला नाही. एवढं आधुनिकता या नमनामध्ये आणि जाखडीमध्ये आपल्याला बघायला मिळते. पण सुनीलचं मी मनापासून कौतुक करतो. त्याने एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला सांगितला की शासनाचे बेनिफिट्स, ज्या योजना आहेत आपल्याला जर पाहिजे असतील तर तुमचं मंडळ रजिस्टर असणं गरजेचं आहे आणि ते मंडळ रजिस्टर करण्याची मोहीम तुझी तुझ्या पुढाकारानं सुरू करावी ही देखील माझी सूचना आहे. कारण भविष्यामध्ये तुम्हाला सरकारचे फायदे जर घ्यायचे असतील तर तुम्हाला मंडळ ही रजिस्टरच करावी लागतील. बरं, मंडळ रजिस्टर करताना मी अनेक ठिकाणी बघतो, तुझ्या वाडीमध्ये मंडळ किती, किती त्याची संख्या काय सांगून बघा, त्यांनी सांगितलं, मी त्याच्यावर काय बोलत नाही. माझी एक विनंती आहे गुरुवार साहेब तुम्हाला आणि जमलेल्या सगळ्या गावकऱ्यांना, आपण सगळ्यांनी पहिले या लोककलेच्या माध्यमातून एक संघ होणं गरजेचं आहे. राजकारण काय करायचं, कशा पद्धतीने करायचं हे नंतर बघू, पण आजही आपल्या जिल्ह्याला गावकीची आणि भावकीची परंपरा आहे. आजही अनेक गावांमधनं मृदंगावर थाप पडल्याशिवाय नमन होत नाही हे समजणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की ही कला जर टिकवायची असेल तर प्रत्येकाने पुस्तक वाचलं पाहिजे. आणि मी गोंडबरे साहेब तुम्हाला शब्द देतो, ज्या ज्या नमन मंडळाला, ज्या ज्या कुणबी समाजाच्या युवकांना हे पुस्तक वाचायचं आहे हे माझ्याकडनं मी मोफत द्यायची जबाबदारी. किती पुस्तक वाचायचं तरी वाचू दे, पण हे पुस्तक वाचणं गरजेचं आहे. हे पुस्तक वाचल्यानंतर माझं नमन काय, माझी लोककला काय, ज्यावेळी गणपती नाचून जातो, गणपती नाचून जातो, नटवा येतो, आपण गवळण नाचवतो, हे तिन्ही प्रकार आपण सुरुवातीला का करतो हे या पिढीला कळलं पाहिजे. त्याच्यामध्ये खरी आपली संस्कृती आहे. आता नमनातली अनेक पात्र राजकारणामध्ये पण आहेत. इंगवले आहेत की नाही? नाही आहेत नटवे? काय रे? तर होय तर होय, पण नाही तर नाही. तुला माहित असलेली नावं घेऊन पण आहे तर म्हण. तुमचं प्रतिबिंब राजकारणामध्ये देखील उमटलं जात आहे. नटवा जे कला दाखवतो, आपण असं म्हणतो की नटवा आल्यानंतर नटव्यानं स्वतःच्या 7 ते 8 कला देखील दाखवल्या पाहिजे. आणि तो 7 ते 8 कला दाखवूनच पडद्याच्या मागे जातो. आमच्यातल्या कला बघितल्या काही कधी नाही. म्हणून मी सांगितलं राजकारणामध्ये देखील नटवे भरपूर आहे. म्हणजे तुमची संस्कृती जर राजकारणात येते तर ती संस्कृती तुमच्या पुढच्या पिढीमध्ये देखील आली. आणि माझा आग्रह आहे, मुलगा इंजिनियर असू दे, मुलगा बीकॉम असू दे, MBA झालेला असू दे, कुठच्याही शिक्षणातला असू दे, पण गावकऱ्यांनी कुठंतरी बाकीच्या गोष्टीसाठी जशी तुम्ही सक्ती करता तसं प्रत्येक वाडीतलं नमन आहे तसं टिकलं पाहिजे यासाठी सक्ती करा. मी राजकारणातला मोठा कोण आहे म्हणून सांगत नाही, पण मला एखादा नमनाचा संच जर बंद पडला असेल, हक्काने येऊन सांगा की तो आम्हाला संच चालू करायचा आहे, तो पुढच्या 15 दिवसामध्ये जर चालू करून दिला नाही परत राजकारणात वावर करणार नाही. या आपल्या संस्कृती आहे, या आपल्या टिकल्या पाहिजे. मगाशी सुनीलनं सांगितलं की नमनातला ज्यावेळी आपण त्याला काय म्हणूया आपण आता इंग्लिशमध्ये त्याला आपण रिदम म्हणतो. हा रिदम तुम्हाला कुठच्याही संगीतामध्ये दिसतो. तुम्ही कुठचाही ऑर्केस्ट्रा काढून बघा, कुठचाही मराठी गाण्याचा कार्यक्रम काढून बघा, आपल्यामध्ये न शिकता जे आलेलं प्रावीण्य आहे. मृदंग कोणी वाजवायला शिकवलं आहे कोणाला? ऐकूनच शिकला ना. माझा तर काहीच संबंध नाही, तरी पण मी सांगितलं तुमच्या जोडीचा मी मृदंग वाजवू शकतो.
पण तलवार पण चालवू शकतो बाबू. माझी कला तुम्ही दाखवली नाही. खरं तर मी खोटं नाही सांगत आहे, हे जशी राजकारण घेऊ नको. परवा मी ड्रम वाजवून दाखवला की नाही आणि तालात वाजवला की नाही, तसं मी तलवार देखील चांगल्या पद्धतीनं चालवू शकतो, म्हणजे नमनातली, खेळ्यातली. आणि ती तलवार चालवत असताना कुठची स्टेप घ्यायची हे देखील मला माहित आहे. मी कधीही नमनात काम केलं नाही, पण पीटी कांबळेनं एखादा जर निर्माता म्हणून नमन काढलं माझ्यासाठी तर मी नक्की काम करू शकतो. आणि मला अजिबात लाज नाही. नमनामध्ये उदय सामंतनं मृदुंग वाजवला उद्योग मंत्र्यानं, अजिबात लाज नाही. कारण माझी ती लोककला आहे, ज्या जन्मापासून जी लोककला मी बघितली, आज जी मला पुस्तकातनं वाचायला मिळणार आहे, त्या लोककलेची सेवा करताना मला कसलाही कमीपणा नाही. आणि हीच प्रवृत्ती प्रत्येकाची असली पाहिजे. त्याच्यामुळे पीटी कांबळेचं देखील, हरी बंडेचं देखील मनापासून कौतुक करतो की तुम्ही संघटना स्थापन केली, नमन करणाऱ्या लोकांना तुम्ही एकत्र करताय. पण परवा मला कोणीतरी सांगितलं तिथं पण काहीतरी दोन झाले. आपली संस्कृती सोडायची नाही. एक वेळ आम्ही नमनाची संस्कृती सोडू, पण एकाचे दोन करायचे आम्ही काय संस्कृती सोडणार नाही. आता नमनामध्ये दोन संघटना कशाला पाहिजे? एका नमनातला काही विधान परिषदेचा सदस्य होणार का? विधानसभेचा उमेदवार ठरणार आहे. माझी विनंती आहे, पीटी कांबळे असतील, आमचे गुणबरे साहेब असतील, सचिन तुम्ही पुढाकार घ्या. शेवटी जिल्ह्याची संस्कृती जपताना ठीक आहे, पक्षाच्या आड असू शकतात, पण नमनाच्या संघटना दोन दोन चार चार कशाला पाहिजे? ते एका छताखाली आणा, ते चांगल्या पद्धतीने त्यांना आपण सहकार्य करू. एक 2-4 दिवसापूर्वीचा किस्सा सांगतो मी. मी एका कार्यक्रमासाठी जपानला गेलो, परदेशामध्ये गेलो. म्हणजे दोन नमनाच्या संघटना झाल्या म्हणून एक किस्सा तुम्हाला सांगतो. आणि मी तिथं मराठी भाषेचा एक कार्यक्रम घेतला होता टोकियोला. तर संध्याकाळी मला काही लोकांचा निरोप आला महाराष्ट्रातल्या, साहेब तुम्ही पुढच्या कार्यक्रमाला येणार आहे. म्हणजे पुढच्या कार्यक्रमाला येणार म्हणजे एकच कार्यक्रम आहे. नाही नाही नाही, मग इथं पण दोन संघटना आहेत. आम्ही महाराष्ट्रात जरी आलो असतो, आम्ही दोन संघटना करून सोडलेल्या आहेत, तुम्ही त्याची चिंता करू नका. पण मी त्यांना समजवून सांगितलं की हे आपल्या दृष्टीनं, आपल्या राज्याच्या दृष्टीनं आणि आपल्या मराठी माणसाच्या दृष्टीने योग्य नाही. एका रात्रीत बाबूशेठ आम्ही पुढाकार घेतला आणि दोन कार्यक्रम टोकियोमध्ये एक करून दाखवले. हजार लोक मराठी माणसाच्या कार्यक्रमामध्ये. त्याच्यामुळे आपली जबाबदारी म्हणून गावकऱ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे, आमच्या सगळ्या पुढाकारांनी पुढाकार घेतला पाहिजे. आणि राजकारणासाठी दोन भाग करू नका. म्हणजे एक पार्टी हे नमन आहे आणि एक पार्टीत ते नमन आहे, म्हणून मी याला ताकद द्यायची आणि मी त्याला ताकद द्यायची, असं करू नका. त्या पुस्तकाबद्दल तंतोतंत जर खरं करायचं असेल, खरं करायचं असेल तर तुम्हाला एकत्र यावं लागेल. इथं सुनील बसलेला आहे, सुनील लोगडे.
आहे ना? मी असे अनेक हिरोज काढलेले आहेत, त्यांचा गळा चांगला आहे. मला सवड फक्त मिळत नाही, कारण मी काही पॉलिश करणार नाही तुमचा गळा येऊन, पण आवाज त्यांचा ओरिजिनल आहे. आता सुनील लोगडेला कुणी मार्गदर्शन केलं? कोणीच नाही. सुनील लोगडे ऐकून ऐकून, तुमचं सगळ्यांचं ऐकून तो गाणं म्हणायला शिकला. आणि सुनील लोगडेनं माझ्या आयुष्यातलं पहिलं गाणं जर कुणी म्हटलं असेल तर ते त्यानं म्हटलंय जाकडीनं. त्याच्यामुळे जाकडीमध्ये मला पोचवणारा सुनील लोगडे आहे. त्याच्यामुळे सुनील लोगडे असं अनेक आमच्याकडे दत्ता गराटे म्हणून एक होता, आता ते एक्सपायर झाले. पण हे सगळी कला जी आहे ती आपल्याला ग्रामीण भागामध्ये बघायला मिळते आणि विशेषतः कुणबी समाजामध्ये बघायला मिळते. मला सचिनला, सुनीलला सगळ्यांना एक मित्र म्हणून विनंती करायची आहे, हे सगळे जर विस्कटलेले असतील त्यांना एकत्र करण्याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. आज सचिनचं देखील कौतुक आहे. तुमच्या वाडीतलं नमन चालू आहे की नाही मला माहित नाही, पण सुनीलला आणि त्यानं नमन सुरू केलं आणि थेट तो हास्य जत्रामध्ये पुढे चला चला हवा येऊद्यामध्ये जाऊन पोहोचला. म्हणजे किती ताकद आहे तुमच्यामध्ये. काल कोणतरी मला विमानात तुझं ते कार्यक्रम दाखवत होता, मध्य प्रदेशचा माणूस, त्याचं नाव आहे माझ्याकडे, आणि ते बघत होता कुठं तुझं काय हे जे भिदाम भिदाम काय आहे ना ते, आणि तो मला दाखवत होता. आणि मी त्याला विचारलं हे तुम्हाला कळतं काय? तेव्हा ते हिंदीत बोलायला लागला माझ्याशी. म्हणजे हिंदीत बोलताना हे तुम्हाला कसं काय माहिती आहे? हे प्रोग्राम बघा अच्छा. ते सचिन काळे यांनी सांगितलं नाही त्याला, डायरेक्ट तुला भेटला असता. म्हणजे लोक बघा, कालचं उदाहरण आहे. काल मी जेव्हा मुंबईवरून गोव्याला आलो, मध्य प्रदेशचे एक व्यक्ती माझ्या बाजूला बसलेली होती आणि त्या बाजूला बसलेले असताना म्हणजे त्याचं कौतुक म्हणून सांगत त्याचा नंबर पण मी देता त्या माणसाचा. तर ही कला तुमच्यामुळे त्यांच्यामध्ये आलेली आहे आणि तुमच्यामुळे ही कला त्यांच्यामध्ये आल्यामुळं आज ते रत्नागिरीच्या सांस्कृतिक चळवळीचं नेतृत्व मुंबईमध्ये करतायत. तर अशी आपल्यातली लोक देखील फार ताकदीनं पुढे आली पाहिजे. साहित्य मंदिर नावाचं एक काहीतरी आपल्याला नाट्यगृह आहे, आता ते काम निघाले त्याचं. दामोदर नावाचं एक नाट्यगृह आहे. की दोन नाट्यगृह फक्त आपल्यासाठी, बरोबर ना? 15 वर्षापूर्वी आरते साहेब इथं फक्त जाकडी आणि नमनाचे कार्यक्रम होतात. आज फक्त जाताना एकच विनंती करतो की दामोदरला आणि साहित्य संघामध्ये आता कुठचं नमन होतं का किंवा कुठची जाकडी होती का, संगमेश्वरी बाग सोडून त्याचा विचार देखील आपण सगळ्यांनी करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे पुस्तक काढलं म्हणजे गुणवरेंची जबाबदारी नक्की संपली. आता या पुस्तकामध्ये जे लिहिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी तुमची माझी आहे आणि ती जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सगळ्यांनी स्वीकारावी एवढीच कळकळीची विनंती करतो.
भरपूर वेळ मला या कार्यक्रमाला थांबायचं होतं, पण हे कार्यक्रम झाल्यानंतर अजून दोन कार्यक्रम करून कोल्हापूरला मला अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या कार्यक्रमाला पोहोचायचं आहे आणि तिथून मला तामिळनाडूला कार्यक्रमाला जायचं आहे. त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. होनबरे साहेब, तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि या शुभेच्छा देत असताना या पुस्तकानं विक्रीचा उच्चांक गाठावा या देखील शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.